नमस्कार, मी प्रदीप जोशी आणि आपण पाहत आहात Sangeet P. J. आज मी आपणापुढे जे गीत सादर करीत आहे त्या गीताचे बोल आहेत कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे.
धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट द्यायला मात्र विसरू नका, कारण आपल्या कमेंट मला खूप पुढचे व्हिडिओ करण्यासाठी खूप उपयोगी पडतील. धन्यवाद.